हा परिसर आहे माझ्या गावातील फिरंगाई माता मंदिराच्या आसपासचा. एकदम हिरगार असं वातावरण इथं तयार झालं आहे. म्हणजे जसं काय पावसाळ्याचं असं वाटतंय, पण इथंच आत्ता चालू आहे मे महिना, बेकार ऊन पडले. आणि आपण रोज कोणाच तरी ऐकत असतो ना का झाडं लावले पाहिजे, झाडं लावले पाहिजे, तर इथं झाडं लावलेत. हे बघा, फळांचे, फुलांचे आणि शोचे सगळ्या प्रकारच्या झाडाचं मिश्रण इकडं. म्हणजे आंब्याचं झाड आहे, जांभळीचं झाड आहे, उंबराचं झाड आहे, बेलाचं झाड आहे, हे फुलांचे पण झाड आहेत. आणि सगळे झाडं उत्तम परिस्थितीत आहेत बरं का. नाही तर उद्घाटनाला झाड लावायचं आणि दुसऱ्या दिवशी ती शेरडी खाऊन गेली, हे बी आपल्याला ध्यानात नाहीच. आणि मंदिर परिसर बी एकदम स्वच्छ आहे. आणि सगळं ठेवायचं जे काम आहे ना, ते ह्यो माणूस करतोय बरं का. हे माणसाचं नाव आहे बाप्पू सुपेकर आणि आमच्या गावातला माणूस आहे. मंदिर स्वच्छ ठेवायचं आणि तिथल्या परिसरातल्या सगळे झाडांची काळजी घ्यायचं काम हे स्वयंपूर्णेने, म्हणजे यांना काय पगार आणि कोणी ग्रामपंचायतनी किंवा कोणी सांगितलंय असं काही भाग नाही. जे काय वाटतंय ते त्यांच्या मनाने ते करीत आहेत. आणि खरं तर ह्या माणसांना आपण म्हणजे काय म्हणतात त्याला, वृक्षमित्र किंवा असं काहीतरी पर्यावरणाची काळजी घेणार हे माणसं आहेत. बाकी आपण फक्त बघणार, बोलणार आणि अक्कल पाजाळणार, याच्या पलीकडे आपण काही करूच शकत नाही. त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवलाय. त्यांचं म्हणणं आहे आपण झाडं लावू शकत नाही तर कमीत कमी आपण तोडले पण नाही पाहिजे. आणि अजून एक आवले माणूस आहे झाडांचा प्रेमी आमच्या गावात, त्यांचा व्हिडिओ लवकरच येईल. धन्यवाद.